हे चिंचेच्या झाडाला चिंचा लागलेल्या आहेत अशा.
खाल्ले जांबाचे मोठं का खाल्लं घ्यायचं मग जांबाचं लय ठिकाणी झाड.
हे बघा इथं.
खाल्लंच घ्या मग जांबाचं खाल्लं
हे बघा इथं एक दिसते.
त्याला थोडं आहे का?
हे इथे एक जांबाचं झाड आहे आणि खाली पण आहेत. चला आपण इथले आधी बघू. हे बघा असे छोटे छोटे पेरू जांब असे लागत आहेत. हे बघा, माझे आई पप्पा शेतात खूप कष्ट करतात. फळे झाडे म्हणजे काही कमी नाही, असं सगळं कष्ट करून स्वतः दोघं ते करतात कष्ट. चला आपण घरामध्ये जाऊ. हे बघा, हे असं घर आहे शेतामध्ये. पलीकडे एक रूम आहे, त्यामध्ये कांदे लसूण ठेवले आहेत. हे शेतातले सगळं साहित्य आहे यामध्ये. इथे कोथिंबीर लावली होती, कोथिंबीरच्या नंतर आता कांदे लावायचे आहेत तिथे. असं वर छतावर जाण्यासाठी अशी एक शिडी बनवली आहे. हे असे वरच्या साईडने शेत खूप छान दिसते, हिरवे हिरवे असे. पुढे नारळाचे झाड आहे, म्हणजे असे बरेच झाडे लावलेले आहेत. सीताफळाचं झाड आहे.
हे नारळाचं झाड आहे.
हे शेतामध्ये तुळस.
मिरच्या लावलेल्या आहेत.
हे बघा तिकडे नारळाचे झाड, पेरूचे झाड, आंब्याचे झाड, असे झाड आहेत. आपण नंतर जवळून पाहू.
मिरच्या आहेत, आहे मिरच्या लागत आहेत आता. मिरच्याला फुलं लागत आहेत, मिरच्या लागल्या.
हे छोटे छोटे मिरचीचे झाड लावले आहेत. हे बघा असे.
हिरवेगार मिरची झाड आहेत.
हे नारळाचं झाड.
जांभळीचं झाड आहे.
चला आपण आईच्या पाठीमागे जाऊया.
जांभळीचं झाड आहे, जांभळं लागत.
हे जांभळीचं झाड आहे. आमच्या शेतामध्ये देव पण आहे. चला आपण त्या देवाचे दर्शन घेऊया. हे आंब्याचं झाड असे.
हा उदगीरचा देव, उदगीरचा पीर माणिक डोलार. या देवाची स्थापना आम्ही शेतामध्ये केलेली आहे. हे बघा असं. हे बघा, हा असा देव आहे माणिक डोलार. हे उदगीरचे आहेत.